हाय, आपलं स्वागत आहे मायाच किचनमध्ये. आपण आज बनवणार आहोत पावभाजी. पावभाजीसाठी लागणारं साहित्य फुलगोबी, टमाटर, शिमला मिरची, बटाटे, कांदे आणि वाटाणे. एकीकडे आपण व्हेजिटेबल सर्व कापून घेतले आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून आपण आता ते कुकरमध्ये बॉईल करायला ठेवलं आहे. आणि एकीकडे मी आपली फुलगोबी जी असते ना, मी ती मिठाच्या पाण्यामध्ये आणि हळदीच्या पाण्यामध्ये उकडून घेते की जेणेकरून त्यातलं जे आळ्या वगैरे असतात ते निघून जातं. मग ते आपण सर्व एकत्र करून घेतलं आणि त्याच्यानंतर आपण कांद्याची पेस्ट, अद्रक लसणची पेस्ट, टमाटरची पेस्ट, इकडेकडे मसाले घेतले, मिरची, हळद, तिखट, गरम पावभाजी मसाला, बटर असं आपण घेतले. आता ते आपण कढईमध्ये तेल टाकून घेतलं आणि ते बटर जळलं नाही पाहिजे म्हणून आपण त्यामध्ये थोडं आपण ऑइल ॲड केलेलं आहे आणि चांगलं बटर मेल्ट होस तर ते थोडं गरम होऊ द्यायचं. मग त्यानंतर आपण आता कांद्याची जी पेस्ट तयार केलेली आहे ती आपण त्यात टाकून घेतली आणि ते मस्त असं ढवळून घेतलं आहे. आणि मंद आचेवर आपण ते चांगला कांदा ची पेस्ट शिजू द्यायची आहे, जेणेकरून त्या कांद्यातला जो कच्चापणा असतो तो निघून जातो. मस्त असं तेल सुटोस तर आपण ते कांदा होऊ दिलेला आहे. त्यानंतर आपण आता त्याच्यामध्ये आलं लसणची पेस्ट टाकणार आहे. त्याचा पण जो कच्चापणा असतो तो आपण आता तो निघू देणार आहे आणि ते व्यवस्थित आपण असं शिजू देणार आहे. मस्त आता अद्रक लसण कांद्याची पेस्ट चांगली शिजलेली आहे. त्यात आपण टमाट्याची प्युरी ॲड करणार आहे. टमाट्याची प्युरी पण आपण अशी चांगली मस्त ढवळून घ्यायची आणि तेही चांगलं तेल सुटोस्तर असं शिजू द्यायचं आहे. मग त्याच्यानंतर आपण लाल तिखट, हळद, मीठ आणि पावभाजी मसाला असं आपण टाकून घेतलं आहे. तेही चांगलं मस्त असं ढवळून घ्यायचं आहे. व्यवस्थित असा मसाला शिजू द्यायचा आहे. तेल सुटोस्तर मसाला शिजलेला आहे मस्तपैकी. त्यानंतर आपण एकीकडे मस्तपैकी आपली पावभाजीचं ते व्हेजिटेबल्स आहे ते शिजून झालेलं आहे. ते आता सर्व मिश्रण आपण ह्या जो आपण शिजलेला मसाला आहे त्याच्यात आपण टाकून घेतलेला आहे. ते मस्त असं ढवळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं, मस्त असं शिजू द्यायचं, मस्त असं शिजू द्यायचं. आणि आपल्याला हवं त्यानुसार आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. कोणाला पातळ आवडतं, कोणाला घट्ट अशी भाजी आवडते पावभाजी. आणि एकीकडे आपण मस्तपैकी ते पावभाजी शिजते तोपर्यंत आपण एकीकडे पाव मस्तपैकी फ्राय करायला घेतलेले आहेत. मस्तपैकी पाव आपण बटरने असं दोघी साईडने आपण भाजून घेणार आहोत. आणि एकीकडे मी कांदा, कोथिंबीर असं कापून घेतलेलं आहे. मस्त आपले पाव झालेले आहेत.
आणि मग एकीकडे मस्तपैकी आपण अशी डिश सर्व करायला घेतलेली आहे. हे बघा, आपले पाव किती छान मस्त असे भाजून झालेले आहेत. आता मस्तपैकी पावभाजी खायला आपली रेडी आहे. एकीकडे पावभाजीला उकडी येते. उकडी आल्यानंतर आपण गॅस बंद करून देऊया. त्याच्यात आपण कोथिंबीर गार्निश केलेला आहे छानसा. किती छान आणि किती छान कलर आलेला आहे आपल्या पावभाजीला. काही कलर न टाकता छान असा कलर आलेला आहे. इकडे मस्त खाण्यासाठी आपली पावभाजी तयार आहे. कांदा, कोथिंबीर आणि मस्त असं निंबू निपून आपण मस्त पावसोबत ती पावभाजी खाणार आहे. तुम्हीही बनवून बघा अशी पावभाजी, छान लागते, टेस्टी लागते आणि अगदी हॉटेलसारखी झालेली आहे मस्त.